देशातल्या लोकसंख्येचा आढावा घेण्यासाठी दर दहा वर्षातनं एकदा जनगणना केली जाते, हे तर आपल्याला माहितीच आहे. पण ही जनगणना करताना आता तुमची जात कोणती असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे. तसा निर्णयच नुकता केंद्र सरकारने जाहीर केला आहे. खरं तर जातीय जनगणना व्हावी ही मागणी बऱ्याच काळापासून होत होती, पण आता केंद्रानं त्याला हिरवा कंदील दिलाय. आता प्रश्न असा आहे की या जातीय जनगणनेनं होणार काय? तर यातून लोकसंख्येची माहिती तर मिळेलच, पण या जनगणनेनंतर कोणत्या जातीचे किती लोक आहेत हेही स्पष्ट होईल. त्याचबरोबर कुठला घटक अजूनही वंचित आहे हेही कळेल आणि सरकारला विकास योजना तयार करताना कोणत्या घटकाला किती लाभ द्यायचा हेही समजण्यास मदत होईल. ही जातीनिहाय जनगणना पहिल्यांदा होतीये असं नाही, तर याआधीही ती झालेली आहे. ती केव्हा आणि कशी झाली हे सांगतो, पण त्याआधी मुळात जनगणनेला सुरुवात कधी झाली ते पाहू. तर देशात अठराशे एक्क्याऐंशी मध्ये पहिली जनगणना झाली होती, म्हणजे ब्रिटिश काळात. या पहिल्या जनगणनेत जातींच्या जनगणनेची माहिती प्रसिद्ध झाली. त्यानंतर दर दहा वर्षांनी जनगणना करण्यात आली. अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणावीसशे एकतीस पर्यंत अशा पाच ते सहा जनगणना झाल्या आणि एकोणावीसशे एकतीस पर्यंत प्रत्येक जनगणनेत जातीनिहाय डेटा प्रसिद्ध केला जात होता. एकोणावीसशे एक्केचाळच्या जनगणनेत जातीनिहाय डेटा गोळा केला गेला, पण तो रिलीज केला गेला नाही. म्हणजेच एकोणावीसशे एकतीसची जनगणना ही शेवटची जातीनिहाय जनगणना होती. स्वातंत्र्यानंतर फक्त एकदा दोन हजार अकराला राष्ट्रीय स्तरावर जातीय जनगणनेचा प्रयत्न झाला, पण तो फेल ठरला, कारण खराब प्रश्नावली आणि तांत्रिक त्रुटी असल्यानं शेहेचाळीस लाख जाती उपजाती नोंदवल्या गेल्या, पण या जातींची ठोस माहिती न मिळाल्यामुळे हा डेटा ऑफिशियली प्रसिद्ध झालाच नाही. स्वातंत्र्यानंतरच्या प्रत्येक जनगणनेत सरकारने फक्त अनुसूचित जाती आणि जमातींचा जाती आधारित डेटा जाहीर केला. म्हणून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकोणावीसशे एकतीस नंतर बाकी जातींचा डेटा कधी आणि कुठेही पब्लिश झालेला नाही. एकोणावीसशे सत्तेचाळला देश स्वतंत्र झाल्यानंतर एकोणावीसशे एक्कावन्न ते दोन हजार अकरा पर्यंत झालेल्या सात जनगणनांमध्ये अनुसूचित जाती आणि जमातींची जातींवर आधारित जनगणना करण्यात आली, पण मागासवर्गीय आणि इतर जातींचा त्यात समावेशच नव्हता. या जातींवर आधारित जनगणना कधीच झाली नाही. एकोणावीसशे नव्वद मध्ये तत्कालीन व्ही पी सिंग सरकारनं मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या आणि मागासवर्गीयांना आरक्षण दिलं. त्यावेळीही एकोणावीसशे एकतीसच्या जनगणनेच्या आधारे आरक्षणाची मर्यादा ठरवली गेली होती. एकोणावीसशे एकतीस मध्ये देशातल्या एकूण लोकसंख्येच्या बावन्न टक्के मागासवर्गीय जाती होत्या. बऱ्याच तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की सध्या देशाच्या एकूण लोकसंख्येमध्ये मागासलेल्या जातींच्या संख्येचा अंदाज लावणं कठीण आहे, कारण एस सी आणि एस टी प्रवर्गाच्या आरक्षणाचा आधार त्यांची लोकसंख्या आहे. पण ओबीसी आरक्षणाचा आधार हा नव्वद वर्ष जुनी जनगणना आहे, जे की आता कदाचित व्हॅलिड नसेल. तर जातीय जनगणना झालीच तर त्याला एक भक्कम आधार मिळेल आणि जनगणनेनंतर लोकसंख्येनुसार आरक्षण वाढवावं लागेल किंवा कमी करावं लागेल. हा एक मोठा बदल यानंतर होऊ शकतो. ही परिस्थिती लक्षात घेता तुम्हाला काय वाटतं, जातीनिहाय जनगणना व्हायला हवी आहे की नको? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.